डॉ रजनीताई शिंदे यांनी घेतली खासदार शरद पवार यांची सदिच्छा भेट. राजकारणात डॉ रजनीताई शिंदे यांच्यासारख्या कर्तृत्ववान महिलांचे असणे काळाची गरज, खासदार शरद पवार यांनी केले मत व्यक्त. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार सोमवारपासून तीन दिवसीय कोल्हापूर दौऱ्यावर होते. या दौऱ्यात भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन, कार्यकर्त्यांची बैठक, पक्षाची भूमिका, वैयक्तिक कार्यक्रम व भेटीगाठी असे नियोजन असताना बुधवारी सायंकाळी सामाजिक कार्यकर्त्या डॉ रजनीताई शिंदे यांनी कोल्हापुरात पंचशील हॉटेल येथे सदिच्छा भेट दिली सदिच्छा भेट घेतली. यावेळी शरद पवार यांनी डॉ रजनीताई यांच्या कार्याविषयी आपुलकीने माहिती घेतली. वेद फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे, पोलीस मित्र असोसिएशनमधून पोलीस आणि नागरिक यांच्यातील दुवा म्हणून सामाजिक बांधिलकी जपत अनेक गरजू नागरिकांना कायदेशीर मदत करण्यासाठी तसेच अनेक कौटुंबिक व्यावहारिक मालमत्तेचे अनेक वाद न्यायालयात प्रलंबित आहेत, ते सामंजस्याने वैयक्तिक पातळीवर सोडवण्यात खूपच छान काम करत आहेत. बचत गटांना स्टॉल उभारून देणे, व्यवसायासाठी बँकेतून कर्ज उपलब्ध करून देणे, सर्व समाजातील महिलांसाठी शासकीय योजना राबवल्या. कोरोना मारामारीच्या काळात कोरोना महामारीच्या काळात मोफत सॅनिटायझर, मास्क, औषधे वाटप केली. महापुरात पूरग्रस्तांसाठी मोफत जेवण, जीवनावश्यक वस्तूचे वाटप करण्यात आले. डॉ रजनीताई शिंदे यांच्या कार्याची दखल घेत युनिक कौन्सिल युनिव्हर्सिटी फ्रान्सच्या वतीने सोशल वर्क ऑफ डायरे डॉक्टरेट ही मानद पदवी बहाल करण्यात आली. आज तागायत पाच राष्ट्रीय व पन्नासहून अधिक राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याचे कौतुक खासदार शरद पवार यांनी केले. तसेच समाजकारण करत असताना आपल्यासारख्या कर्तृत्ववान महिलांची राजकारणात काळाची गरज असल्याचे मत व्यक्त केले. खासदार शरद पवार यांनी केलेल्या कौतुकाने डॉ शिंदे भारावून गेल्या आणि महिलांच्या विषयी खासदार शरद पवार यांनी असलेली आदरयुक्त आस्था पाहावयास मिळाचे मिळाल्याचे डॉ शिंदे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.